मंडळी, आपण लावलेल्या, वाढवलेल्या, जोपासलेल्या एखाद्या झाडावर आपल्यापेक्षाही त्या निसर्गाचा आणि वन्यजीवांचाच अधिकार जास्त असतो, हो ना? आणि माझ्या या मताशी कोकणी माणूस नक्कीच सहमत होईल. आमच्या तटात ही कलमाची काही झाडं आहेत. अगदी फार असं म्हणता येणार नाही, पण घरचा म्हणून एखादा आंबा खाऊ शकू एवढे आंबे त्या झाडांवर नक्कीच लागले होते. त्यामुळे आता माकडांनी त्यांच्या हिश्श्याचे आंबे काढून घेतल्यानंतर आम्ही आमच्या हिश्श्याचे जे काही मोजकेच आंबे उरलेत ते उतरवून घेतोय. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझं नाव विशाखा आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Mi Vishakha. या चॅनलवर मी कोकणातले सण, समारंभ, उत्सव, परंपरा, कोकणातली खाद्यसंस्कृती, कोकणी जीवन आणि माझ्या आयुष्यातील काही छान प्रसंग शेअर करत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. काल संध्याकाळी जे आंबे झाडांवरून उतरवून आणले होते ते आंबे रात्रभर पाण्यात ठेवून दिले, जेणेकरून त्या आंब्याच्या बाहेरच्या बाजूने सालांवर कोणताही चीक असेल तर तो निघून जाईल. आणि आता मम्मी त्याच आंब्यांच्या म्हणजेच कैरीच्या फोडी करत बसली आहे, कारण उद्या त्यांचं लोणचं करायचं आहे. तिखट नाही,
तिखट नंतर टाकायचं, हे पाणी नितरून जाण्यासाठी त्यातलं हळद आणि मीठ लावून ठेवायची, थोडीशी हळद आणि मीठ, म्हणजे त्यातलं ते पाणी असतं ना ते नितरून जातं.
काल या कैरीच्या फोडांना मम्मीने हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं, तर त्यातलं हे एवढं पाणी सुटलं आहे. आणि आता मम्मी ते लोणचं बनवायला घेते. ही मोहरी बारीक वाटून घेतली आहे. हे काय त्याच्यामध्ये आता तिखट, थोडीशी हिंग पावडर, खडा हिंग घातला तर
चालतं.
मीठ
गरम केलेलं तेल.
आणि हे गरम केलेलं तेल आहे, त्याच्यात मोहरी आहे ना,
हम्म.
मोहरीची पावडर, तिखट, हिंग, मीठ आणि त्यानंतर मोहरीचं तेल हे सगळं मिश्रण व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं.
टाकू
आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये हळद आणि मीठ लावून ठेवलेल्या कैरीच्या फोडी घालायच्या आणि त्यानंतर ते मिश्रण पुन्हा हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
मिक्स करून
हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर एका स्वच्छ घासलेल्या सुकवलेल्या बरणीमध्ये ते भरून ठेवायचं आणि मग त्यावर आपण जे मोहरीचं तेल मिश्रण एकजीव करण्यासाठी वापरलं आहे तर ते तेल सोडायचं. अगदी व्यवस्थित ते तेल बरणीच्या काठांना लागलं नाही पाहिजे, नाहीतर मग बुरशी पकडते आणि लोणचं खराब होण्याची शक्यता असते. आता तुम्हाला दिसेल मम्मी इथे तेच करतीये, पण हे तेल तिने सगळं एकाच वेळी ओतलं नाही, कारण तेल खाली मुरत जायला वेळ लागतो. त्यामुळे उरलेलं थोडंसं तेल तिने दुसऱ्या दिवशी सकाळी त्या बरणीमध्ये ओतलं. आता महिन्याभरातच हे लोणचं व्यवस्थित मुरून तयार होईल आणि मग आपल्याला घरगुती पद्धतीचं लोणचं खायला मिळेल. तुम्हीसुद्धा हे लोणचं अशा पद्धतीने घरी बनवू शकता आणि मला सांगू शकता की कसं वाटलं लोणचं. त्यामुळे प्लीज नक्की ट्राय करा. मंडळी, असं हे आपलं अगदी साध्या सोप्या घरगुती पद्धतीचं लोणचं बनवून तयार होतं. तुम्ही यामध्ये बाजारचा मसाला जो बाजारामध्ये विकत मिळतो तो मसालासुद्धा वापरू शकता. आम्ही नाही वापरत, कारण जर तसं केलं तर बाजारच्या लोणच्यामध्ये आणि घरी बनवलेल्या लोणच्यामध्ये फरक तो काय राहील ना.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कसं वाटलं आणि लोणचं बनवलं तर त्याची चवही तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.